नमस्कार, सहज ज्योतिष या कार्यक्रमात आपले स्वागत आहे. सोळा ऑगस्टला संध्याकाळी सात वाजून त्रेपन्न मिनिटांनी सूर्याने सिंह राशीत मघा नक्षत्रात प्रवेश केला. सत्तावीस नक्षत्रात मघा हे दहावे नक्षत्र आहे. सूर्य एका राशीत महिनाभर असतो. त्याचप्रमाणे तेरा ते चौदा दिवसांनी सूर्य नक्षत्रही बदलतो. मघा नक्षत्राचा स्वामी केतू आहे. मघा नक्षत्रातील सूर्याच्या प्रवेशामुळे पुढील राशींना विशेष लाभ होईल. मेष. मेष राशीच्या पंचमात सूर्य आहे. याचे आपणास शुभ परिणाम मिळतील. अर्धवट कामे पूर्ण होतील. विद्यार्थ्यांना यश मिळेल. आत्मविश्वासात वाढ होईल. मित्रांची मदत मिळेल. नोकरदारांची पगारवाढ होईल. या वेळातील गुंतवणूक फायदेशीर ठरेल. कर्जाचा बोजा कमी होईल. धनप्राप्ती उत्तम होईल. वैवाहिक अडथळे दूर होतील. मार्ग मिळेल. तूळ. आपणास परिस्थिती अनुकूल होईल. आर्थिक स्थिती चांगली राहील. व्यवसायात नफ्याचे प्रमाण वाढेल. उत्पन्नाचा मार्ग दृष्टीस पडेल. जोडीदाराची साथ मिळेल. वैयक्तिक व व्यावसायिक बाबतीत प्रगती होईल. वृश्चिक. या राशीलाही वेळ भाग्यकारक राहील. नोकरदारांना वरिष्ठांचा सहयोग मिळेल. अडकलेले पैसे मिळतील. सुख समृद्धीत वाढ होईल. दूरचे प्रवास सार्थक होतील. कामाचे कौतुक होईल. आरोग्याची काळजी घ्या. अशा प्रकारे मेष, तूळ व वृश्चिक या तीन राशींना विशेष लाभ होईल. चॅनल सबस्क्राईब, शेअर व लाईक करा ही विनंती. पुन्हा भेटू पुढील भागात. तोपर्यंत नमस्कार.